सर्व मैत्रिणींना नमस्कार. आज इकडे आपण पाईप डिझाईनचं सोपं आणि साधं मंगळसूत्र बनवूया. हे बघा, इथे हे मी गोल्डन रंगाचे मणी घेतले आहेत. हे क्रिस्टलचे काळे मणी आहेत आणि हे साधे काळे मणी मंगळसूत्राचे. हे पाईप मणी आणि अशी ही डाव आहे, हा स्क्रू लॉक आणि हा धागा. आणि इथे आपल्याला दोन सुया घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे 110 सेंटीमीटरचे दोन असे दोन धागे घेतले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला असे हे बघा बरोबर असे डबल करायचे आहेत अशा प्रकारे. आणि आता आपल्याला याची टोकं घ्यायची आहेत. हे बघा, एंडची जी टोकं आहेत ती घेऊन या मंगळसूत्राच्या कडीमधून काढायची आहेत अशा प्रकारे. आता हा बघा, हा असा लूप तयार होईल. याच्यामधून आपल्याला ही या बाजूची टोकाची बाजू आहे ती आपल्याला ओढून घ्यायची आहे. अशी इथे गाठ बसेल. हे बघा, अशा प्रकारे बनेल हे. आता आपण याच्या दोन दोन धागे घेऊन दोन सुया ओवून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे दोन सुया ओवून घ्यायच्या आहेत धाग्यामध्ये. आता इथे हा एक क्रिस्टल मणी आहे तो घेऊया. हा अशा प्रकारे घ्यायचा आहे. असा एका धाग्यात आपण ओवून घेऊयात आणि ही दुसरी सुई आहे ती सुद्धा त्यातून आपल्याला काढून घ्यायची आहे. ही अशा प्रकारे असं काढून घेऊया. आता आपण गोल्डन मणी घेऊयात. 1, 2, 3, 4 आणि 5. इथे मी 5 गोल्डन मणी ओवून घेतलेत. हे बघा, असे ओवून घ्यायचे आहेत. आता त्याच्यानंतर आता एक क्रिस्टल मणी, एक पाईप मणी आणि एक क्रिस्टल मणी असे याच्यात लावून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे. याच्यानंतर परत आपण 5 गोल्डन मणी घेऊयात. 1, 2, 3, 4 आणि 5 अशा प्रकारे इथे हे ओवून घ्यायचे आहेत.
असे लावायचे आहेत. त्यानंतर आपण इथे हे 20 काळे मणी ओवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. परत आपण 5 गोल्डन मणी घेऊया आणि त्याच्यानंतर परत एक क्रिस्टल मणी, एक पाईप मणी आणि एक क्रिस्टल मणी असं ओवायचं आहे. याच्यानंतर 5 गोल्डन मणी लावूयात अशा प्रकारे. त्यानंतर परत आपल्याला 20 काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, आता एक पुन्हा 5 गोल्डन मणी आहेत, क्रिस्टल मणी, पाईप मणी आणि एक पुन्हा क्रिस्टल मणी असं ओवायचं आहे. त्यानंतर 5 गोल्डन मणी असे लावून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे हे ओवून घेऊयात. आता इथे शेवटी आपल्याला हे इथे मी हे 80 काळे मणी ओवत आहे. अशा प्रकारे तुम्हाला लांब पाहिजे असेल तर थोडे जास्त मणी ओवू शकता. हे बघा, इथे अशा प्रकारे काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. आता हा स्क्रू लॉक आहे, हा लावायचा आहे. त्याच्यानंतर याच्यात आपण एक काळा मणी असा ओवून घेऊयात. हे बघा, एक छोटा मणी याच्यात ओवायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्याला हा जो काळा मणी आहे त्यातनं एक धागा काढून घ्यायचा आहे आणि इथे टोकाला आपण गाठ मारूया. इथे मी सुई काढून घेतली आहे धाग्यातली. बघा, अशा प्रकारे इथे हे ओवायचं आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला या दुसऱ्या धाग्यामध्ये मणी ओवायचे आहेत. हे बघा, हे 5 गोल्डन आणि सेंटरला क्रिस्टल आणि पाईप मणी आणि पुन्हा 5 गोल्डन, त्यानंतर 20 काळे मणी, पुन्हा 5 गोल्डन, 2 क्रिस्टल, त्याच्यामध्ये एक पाईप मणी आणि गोल्डन मणी, पुन्हा 20 काळे मणी, त्याच्यानंतर परत हे 5 गोल्डन आणि पाईप मण्याचं कॉम्बिनेशन आणि नंतर आता हे आपण 80 काळे मणी ओवायचे आहेत. हे बघा, असं बनवून घ्यायचं आहे. आणि आता या स्क्रू लॉकमधून पुन्हा ही सुई काढायची आहे बाहेर.
अशा प्रकारे. आता आपण मगाशी जो मणी घेतला होता तो आपल्याला या लॉकमध्ये घालायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हा मणी याच्यात घालून घेऊयात. इथे मी सुई काढते आहे. जरुरी पुरता धागा ठेवून आपण सुई कट करूयात. आणि हे बघा, इथे आपल्याला हा थोडासा सरळ करून घ्यायचा आहे आणि नंतर इथे 4 ते 5 वेळा घट्ट अशी गाठ मारायची आहे. हे बघा, अशा प्रकारे एकदम सिक्युअर अशी न सुटणारी घट्ट गाठ मारून घेऊया. अशा प्रकारे बघा, असं हे बनवायचं आहे. आता ही एक बाजू तयार झाली आहे. आता या बाजूची सुद्धा आपण असेच बनवून घेऊया. आता ही दुसरी साईडसुद्धा बनवली आहे. हे बघा, हा धागा इथे लांबून थोडा कट करायचा आहे आणि उदबत्तीने शक्यतोवर हळूहळू लावून घ्यायचा आहे. त्याला थोडा हे करायचं आहे, अशा प्रकारे जाळायचं आहे. आणि हे बघा, हे सुंदर असं पाईप मंगळसूत्र तयार झालं आहे. खूप सोप्या पद्धतीने सुंदर मंगळसूत्र, हँडमेड मंगळसूत्र. तुम्हाला ही मंगळसूत्राची डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.